नमस्कार, आज आपण कच्च्या केळीचा वापर करून मस्त खमंग त्याचबरोबर चवदार अशा लागणाऱ्या पुऱ्या बनवणार आहोत. अगदी करायला तर सोप्या आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण कच्ची केळी ज्याप्रमाणे आपण बटाटे शिजवून घेतो त्याप्रमाणे ही कच्ची केळी आहे ती शिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हिचं जे साल आहे ते साल काढून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ह्या केळी ज्या आहेत त्या शिजवून घेतलेल्या आहेत. तर सर्व केळी सोलून झालेल्या आहेत. यानंतर आपल्याला ह्या जी केळी आहे ती अशा पद्धतीने खिसून घ्यायची आहे. खिसल्यामुळे सर्व केळी व्यवस्थित बारीक होते आणि आपल्याला करायलासुद्धा ते नंतर सोपं जातं. तर सर्व केळी या ठिकाणी खिसून झालेली आहे. तर पाहू शकता सर्व या ठिकाणी मी छान अशी खिसलेली आहे. खिसायलासुद्धा अगदी सोप्या जातात. तर यानंतर आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारणतः 1 वाटी एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे किंवा याच्याऐवजी तुम्ही लागेल तर सुद्धा ॲड करू शकता. यानंतर आपण रवा घेतलेला आहे 2 चमचे. त्यानंतर हिरवी मिरची आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे साधारणतः 1.5 चमचा. हळद घेतलेली आहे पाव चमचा. गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट चवीसाठी घेतलेला आहे अर्धा चमचा. यानंतर ओवा घेतलेला आहे 1 चमचा. तो हातावरती आपल्याला क्रश करून घालायचा आहे, म्हणजे छान असा फ्लेवर त्याचा याच्यामध्ये उतरतो. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये आणखी जिरे पावडरसुद्धा घातलेली आहे साधारणतः 1 चमचा. आणि त्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे सुरुवातीला या केळीमध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्र करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला लागेल तसं अगदी थोडं थोडं करून पाणी घालून याचं पीठ मळायचं आहे. आणि शेवटी आपण याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. खूप सारी कोथिंबीर घालायची म्हणजे खाताना आणखी चव जी आहे ती छान लागते. आणि अगदी थोडं थोडं करून आपण हे पाणी घालून आपल्याला घट्टसर असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण पुरी करणार आहोत त्याच्यामुळे आपल्याला पीठ घट्टच मळायचं आहे. जर पातळ पीठ झालं तर आपल्याला पुऱ्या लाटता येत नाहीत. आता पीठ मळून झालेलं आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि छान हलक्या हाताने हे मळून घेतलेलं आहे. या ठिकाणी मऊ असं पीठ मळून तयार आहे, परंतु घट्ट असं पीठ मळलेलं आहे. आता 10 मिनिटांसाठी आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटांनंतर याच्या पुऱ्या करायला घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपण एक अगदी छोटासा असा गोळा घेतलेला आहे. छान असा गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे पुरीसुद्धा आपल्याला छान लाटता येते, त्याला भेगा वगैरे पडत नाहीत. तर त्यानंतर आपण तेल घेतले आहे लाटण्यासाठी. जर तुमचं पीठ पातळ झालं तर तुम्ही या ठिकाणी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता छान अशी आपल्याला पातळ अशीच पुरी लाटून घ्यायची आहे, जाड ठेवायची नाही. पातळ लाटल्यामुळे छान खुसखुशीत होते आणि त्याचबरोबर जास्त दिवससुद्धा टिकते, लवकर मऊ पडत नाही पातळ लाटल्यामुळे.
तर या ठिकाणी पाहू शकता अगदी पातळ अशी मी ही पुरी लाटली आहे. आता अशाच पद्धतीने मी 5 पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहे. आणि पुऱ्या लाटण्याची आणखी एक दुसरी पद्धत म्हणजे ज्यांना अशी एक एक पुरी लाटण्याचा कंटाळा येतो किंवा एकसारख्या पुऱ्या लाटता येत नाहीत त्यांच्यासाठी म्हणजे एक मोठी अशी चपाती जी आहे ती पातळसर अशी लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटताना सुद्धा आपल्याला पातळ लाटायची आहे, म्हणजे आपल्या पुऱ्यासुद्धा पातळ अशा तयार होतात. आता या ठिकाणी ही लाटून तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला एखादी छोटी वाटी किंवा अशा पद्धतीने एखादं झाकण घ्यायचं आहे आणि त्या झाकणाच्या सहाय्याने आपल्याला ह्या पुऱ्याच्या आकारात जो आहे तो कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपल्या एकदमच जास्त पुऱ्यासुद्धा तयार होतात, त्याचबरोबर एकसारख्यासुद्धा या ठिकाणी तयार होतात. आता हे जास्तचा जो भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्या 7 पुऱ्या ज्या आहेत त्या एकदमच तयार झालेल्या आहेत. तोपर्यंत तेलसुद्धा मी तापण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये एक पुरी आपण सोडून पाहूयात. तर हे पुऱ्यासुद्धा छान अशा फुगल्या जातात. तर पाहू शकता मस्त अशी पुरी ही फुगलेली आहे. तर आपण काढून घेऊया. त्याचबरोबर ज्या आपण एक एक करून लाटली होती तीसुद्धा आपण तळून पाहूयात. तीसुद्धा आपल्याला तळताना अशा पद्धतीने झाऱ्याच्या साहाय्याने थोडीशी दाबायची आहे, म्हणजे पुरी जी आहे ती पूर्ण अशी टम्म फुगल्या जाते. तर पाहू शकता मस्त अशी पुरी फुगलेली आहे. दोन्ही प्रकारच्या पुऱ्या छानच फुगतात. आता ही पुरी जी आहे ती छान अशी आपल्याला तळून घ्यायची आहे, म्हणजे खाताना सुद्धा आणखी चवदार लागते आणि जास्त वेळ ही फुगलेलीच राहते. जर पटकन आपण काढली तर ती मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे छान अशा गोल्डन रंगावरती येईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर दुसरी पुरीसुद्धा तोपर्यंत मी बाजूला सोडलेली आहे. पुऱ्या लाटताना आपण छान अशा पातळच लाटायच्या आहेत, म्हणजे पुऱ्या जास्त दिवस छान राहतात, त्याचबरोबर मऊसुद्धा लवकर पडत नाहीत. आता ही पुरी तळून झालेली आहे, ती काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीच्यासुद्धा ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता जास्त वेळ ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या अशाच छान अशा फुगलेल्या राहतात, त्यामुळे खायलासुद्धा त्या मस्तच लागतात. तुम्ही सॉससोबत, दह्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता, खायला अप्रतिमच लागतात किंवा अशाच खाल्ल्या तरी अगदी छान लागतात. तर ह्या दुसऱ्या पुऱ्यासुद्धा पाहू शकता छान अशा फुगलेल्या आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.